मुसळधारा तर कुठे पावसाची रिपरिप सुरू आहे. अनेक जिल्ह्यात पाऊस लांबणीवर गेल्यामुळे शेतीची कामंही खोळंबली आहेत. राज्यातील पाऊस पाण्याची स्थिती सध्या कशी आहे, पाहूया एक रिपोर्ट.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये गेले 4-5 दिवस पावसाने दडी मारलेली आपण पाहायला मिळाली. कालच मात्र संध्याकाळच्या वेळेस पावसाने मात्र हजेरी दमदार लावली होती, परंतु आता आपण या ठिकाणी बघतोय सगळीकडे ऊन पाहायला मिळतंय. अशी परिस्थिती आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. पेरणी जी आहे ती आतापर्यंत पूर्ण झालेली आहे. पाणी पुरवठ्याबाबत जर बघायचं झालं तर मात्र पाण्याची जी कमतरता आहे ती आता मात्र पूर्णपणे हे झालेली दिसते. ढगफुटी मात्र यावेळी जिल्ह्यात कुठे झालेली नाही आहे. खरं तर या ठिकाणी आपण पाहतोय ऊन मात्र जास्त प्रमाणात पाहायला मिळतंय. पावसाची जी टक्केवारी जी आताची आहे ती आतापर्यंत जिल्ह्यामध्ये 328.9 पूर्णांक जिल्ह्यात पाऊस झालेला पाहायला मिळतोय, परंतु खरं तर आजचा जो पाऊस आहे तो सरासरी 60 मिली पर्यंत पाऊस झालेला पाहायला मिळतोय. खरं तर बघायला गेलं तर शेतकरी राजा मात्र सुरुवातीच्या पावसाने मात्र सुकावलेला होता, परंतु आता परत एकदा पावसाने दडी मारली, त्यामुळे पाऊस जी शेतकऱ्यांची कामं जी आहेत ती कुठेतरी रेंगाळलेली आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे म्हणावा तसा पाऊस या जिल्ह्यात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. खरं तर एकंदरीत बघायचं झालं तर आता जे माझ्या पाठीमागची जी सगळी दृश्य आहेत ती पूर्णपणे ऊन पडलेलं पाहायला मिळतंय. अशी परिस्थिती आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेली आहे. Guruprasad Dalvi, NDTV Marathi, Sindhudurg.